नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आपण बघतोय की पश्चिम आशियामध्ये इस्रायल आणि हमास यांच्यातलं युद्ध अजून काही निर्णायक अवस्थेला पोचलेलं नाही आहे. आतापर्यंत आपण बघितलं की हमासने 7 ऑक्टोबरला गेल्या वर्षी जो इस्रायलवरती भीषण हल्ला केला, त्या हल्ल्याच्या नंतर बदल्याची कारवाई इस्रायलने सुरू केलेली आहे आणि अजून ती कारवाई सुरूच आहे. परंतु त्या कारवाईचा अंत कधी होईल याच्याबद्दल कोणीच नीट सांगू शकत नाही आहे. कारण इस्रायलचे पंतप्रधान बेन्यामिन Netanyahu यांनी सांगितलं की हमासचं पूर्णपणे उच्चाटन झाल्याशिवाय आम्ही ही लढाई थांबवणार नाही. आणि त्यांचं काही फार चूक आहे असातली गोष्ट नाही. एका तत्ववेत्यांनी म्हटलं होतं की तुम्ही जेव्हा आग विझवायला जाता तेव्हा थोडीशी आग विझवली असं त्याचं उत्तर असू शकत नाही. तुम्ही ती आग पूर्णपणे विझवायची किंवा ती आग कायम जळत राहू द्यायची, असा काहीसा परिस्थिती असते. परंतु या इस्रायलच्याच उदाहरणात आपण म्हटलं तर आता जर इस्रायलने हमासला पुन्हा मोकळं सोडलं तर एक 5-10 वर्षांनी पुन्हा हमास असाच हल्ला करू शकेल. म्हणजे इस्रायलला ही कायमची डोकेदुखी राहील. तर त्याला काय करायचं अशा वेळेला? तर असे 2-3 मार्ग त्यांना सुचवण्यात सुद्धा आलेले होते की हमासच्या लोकांनी सगळ्यांनी शस्त्रास्त्र खाली ठेवायची आणि तिथून निघून जायचं. काल मी जो ब्रिटनबद्दलचा व्हिडिओ केला होता की ब्रिटिश लोकांनी त्यांना नको असलेल्या माणसांना आफ्रिकेत रवांडाला पाठवायचं ठरवलं आहे, याच्या आधीसुद्धा पॅलेस्टाईन लिबरेशन फ्रंट जी यासेर अराफतची होती त्यांना वेगळ्या वेगळ्या देशामधनं ते ऑपरेट करायचे. अगोदर त्यांनी इस्रायलमधनं ऑपरेशन्स केली, तिथनं इस्रायली सेनेने त्यांना हुसकावून लावलं. मग ते जॉर्डनमध्ये गेले, तिथनं इस्रायली सेनेने त्यांना हुसकावून लावलं. मग ते लेबनॉनमध्ये गेले, तिथून पुन्हा इस्रायली सेनेने त्यांना पुन्हा हुसकावून लावलं. मग ते ट्युनिशियात गेले, तिथे पुन्हा इस्रायल सेनेनी हल्ला केला. म्हणजे ट्युनिशिया खरं इस्रायलपासून खूप लांब आहे, परंतु तिथेही त्यांनी हल्ला केला. आणि त्यांच्याही लक्षात आलं की आपण कुठेही गेलं तरी इस्रायल, मोसाद आणि त्यांचे सगळे सैनिक आपल्याला सोडणार नाहीत. तेव्हा ते शेवटी यासेर अराफतनी मान्य केलं की आपण आणि इस्रायली ज्यूज एकत्र राहूया आणि आपापसातली भांडणं मिटवूया. आणि मग ते इस्रायलमध्येच पश्चिम किनाऱ्यावरती ज्याला वेस्ट बँक म्हणतात तिथे रमालामध्ये येऊन त्यांनी स्वतःचं छोटंसं पॅलेस्टिनियन स्टेट स्थापन केलं होतं. हा पूर्वीचा इतिहास आहे. पण या इतिहासात एक लक्षात ठेवा, जिथे जिथे ही पॅलेस्टिनी लोकं गेली तिथे तिथे त्यांनी दहशतवाद नेला. त्यामुळे त्या सगळ्या देशांमध्ये दहशतवादी हल्ले गेले. मध्ये ते सिरियात गेले होते, तिथनं दहशतवादी हल्ले ते करत होते. म्हणजे जिथे जातील तिथे ते दहशतवादी हल्ले करतात. हा धडा अरब लोकांनी सुद्धा घेतलेला आहे. त्यामुळे आता अरब लोक त्यांना कुठे येऊ देतील असं वाटत नाही आहे. सध्या आपण बघताय की पॅलेस्टिनी लोकांचं जे बाहेर पॅलेस्टाईन बाहेरचं जे हेडक्वार्टर आहे म्हणजे हमासचं, ते कतारमध्ये आहे. कतारची राजधानी दोहा इथे हमासची लोकं बसलेली असतात. त्यामुळे हमासचा जो मुख्य इस्माईल हानिये आहे तो कतारमध्ये बसलेला असतो. तर त्यांच्याशी काही बोलणी करायची असली तर कतार सरकार ती बोलणी अरेंज करतं आणि कतार सरकार त्या हमासच्या लोकांच्या सुरक्षेची पण गॅरंटी घेतं. म्हणजे इस्रायलशी बोलणी करून कतारने ठरवलेलं आहे की आमच्या देशात त्यांच्यावरती तुम्ही हल्ला करायचा नाही आणि अशी काहीशी एक लूज अंडरस्टँडिंग ज्याला म्हणतात असं आहे. परंतु आत्ता बुधवारी अशी बातमी आली की कतारचे शेख म्हणले की आम्हाला आता ही जबाबदारी नको झाली आहे, या जबाबदारीचं आम्हाला ओझं होतं आहे, कारण हमास आमचं काहीच ऐकत नाही आणि इस्रायलची लोकं आम्हाला सारखे दोष देतात. इस्रायलने त्यांना सांगितलं होतं की तुम्ही हमासचं मन वळवा की तुम्ही आमचे सगळे बंधक जे घेतलेले आहेत, ओलीस ठेवलेत नागरिक, त्यांना सोडा, आम्ही तुमचे सगळे प्रिझनर्स सोडतो आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं ते पुढचं ठरवूया. परंतु हमास त्यांच्या हातातलं जे हुकमाचं पान आहे ते म्हणजे बंधक केलेले इस्रायली नागरिक. आता त्याच्यातले किती जिवंत आहेत किती नाही हे काहीच बातमी आपल्याला नाही आहे. एक 100 ते 125 नागरिक त्यांनी सोडलेही आहेत, त्याच्या बदल्यात हजारो पॅलेस्टिनी बंधक केले, तुरुंगात ठेवलेले लोक इस्रायलने सुद्धा सोडले होते. पण ते सगळं आता थांबलं आहे, कारण हमासने ठरवलं आहे की एकाही इस्रायली नागरिकाला आम्ही सोडणार नाही. <clears throat> हमासला असं वाटतंय की इंटरनॅशनल प्रेशर आणून सगळ्या बाजूनी इस्रायलवरती प्रेशर आणायचं आणि ही लढाई थांबवता येईल. लढाई थांबवली की आपण पुन्हा आपली मिसाईल बनवणं, भुयारं करणं हे सगळे कार्यक्रम सुरू करू आणि पुन्हा एक इस्रायलला दणका देण्याकरता इस्रायलवरती हल्ला करू, अशी त्यांची मनोराज्य आहेत. परंतु इस्रायल हे एक वेगळंच राष्ट्र आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय दबावाला तरी इस्रायल त्याला झुगारून लावतं, कारण त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. आता हे सगळं कमी म्हणून याच्यात इराणनी उडी घेतली आणि इराणनी इस्रायलवरती डायरेक्ट मिसाईलचा हल्ला केला. त्या मिसाईलच्या हल्ल्याला अत्यंत चोख उत्तर इस्रायलने दिलं आणि इराणमध्ये त्यांनी जवळजवळ 6 ते 7 शहरांवरती हल्ले केले, सिरियामध्ये हल्ले केले. आत्ताच बातमी आली काल की हेजबुल्ला जे आहेत त्या हेजबुल्लाच्या तिथे त्यांनी पुन्हा हल्ला करून हेजबुल्लाचे काहीतरी मोठे कमांडर्स ठार मारलेले आहेत. म्हणजे इस्रायलची गुप्तहेर यंत्रणा पण, आणि हा हल्ला अर्थात सिरिया लेबनॉनमध्ये झाला. म्हणजे इस्रायलचं हेरखातं अजूनही चांगलं मजबूत आहे. हिजबुल्लाचे कमांडर कुठे बसतात, काय करतात ते सगळं इथं हेरखात्याला माहीत असतं आणि नेमकं लोकेशन सांगून त्यांच्यावरती हल्ले होत आहेत. हे असं नेमकं लोकेशन का सांगायचं असतं, म्हणजे कमीत कमी नागरिकांची याच्यात हत्या व्हावी, जे दहशतवादी आहेत त्यांनाच मारावं, नागरिकांना मारू नये. हमासची मात्र गोष्ट वेगळी असते. हमासचे लोक जास्तीत जास्त नागरिकांच्या पाशी जाऊन बसतात, नागरिकांचा ते ढाल वापर करतात, आपलेच पॅलेस्टिनी नागरिक ते ढाल म्हणून वापर करतात आणि नागरिक मेले की लगेच आरडाओरडा करायला सुरुवात करतात की आमचे 30,000, 35,000, 40,000 नागरिक इस्रायलनी मारले. याच्यात दोन गोष्टी आहेत. एक तर हे नागरिक इस्रायलनी मारले हा त्यांचा दावा केवळ हमास सांगतो म्हणून खरा मानायचा का? कारण तिथे इंडिपेंडंट बघायला जात आहे कोण? गाझापट्टीत कुठलाही वार्ताहर सध्या जात नाही, कारण ते अत्यंत धोकादायक जागा आहे. त्यामुळे हमासचं हेल्थ डिपार्टमेंट सांगतं एवढी माणसं मेली, एवढी मुलं मेली की आपल्याला ते मानावं लागतं. इस्रायल सांगत असतं की एवढे माणसं मुळीच मेलेले नाही आहेत. इस्रायलने सांगितले आम्ही आत्तापर्यंत 6,000 ते 10,000 अतिरेकी मारलेले आहेत, परंतु हमास सांगतं की अतिरेकी फक्त 6,000च मेलेले आहेत आणि बाकी सगळे स्त्रिया आणि लहान मुलं मेलेली आहेत.
हा एक नेरेटिव्ह बांधण्याचा प्रश्न असतो. या नेरेटिव्हचा फायदा घेऊन सध्या आपल्याला बघितलं असेल, अमेरिकेच्या विश्वविद्यालयांमध्ये प्रचंड विद्यार्थ्यांचे मोर्चे निघत आहेत की गाझापट्टीतला हिंसाचार थांबवा. 7 ऑक्टोबरला जेव्हा हिंसाचार झाला तेव्हा यातल्या विद्यार्थ्यांनी आवाजसुद्धा केला नव्हता, काहीही केलेलं नव्हतं. त्यांना वाटलं की हा हिंसाचार करून इस्रायलला हमास दबाव इस्रायलवर आणेल. इस्रायलने दणका दिल्यावर जेव्हा हमास दबावाखाली आला तेव्हा ह्या सगळ्या संघटना जागा झाल्या आणि सगळीकडे जाऊन त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली की इस्रायल नरसंहार करतंय, अमुक तमुक. मुळात इस्रायलने हे का केलं? कारण तुमचे लोक जाऊन इस्रायलच्या नागरिकांवरती हल्ला केला आणि नागरिक पळवून नेले, याचा आता लोकांना विसरच पडला आहे की काय असं वाटायची परिस्थिती आहे. पण आता परिस्थिती काय झाली आहे की कतारने सांगितलं आहे की आम्हाला मुळी हे सगळं विकतचं लोढणं नकोच आहे, तुम्ही आता इथनं आपला गाशा गुंडाळा. त्याप्रमाणे इस्माईल हनिये नुकताच तुर्कस्तानच्या भेटीला जाऊन आला, कारण ते एर्दोगान जो तुर्कस्तानचा आहे त्यालाही एक मोठेपणा मिरवण्याची हौस असते की सगळ्या मुसलमानांचा मीच नेता आहे. इराणला ती हौस आहे, सगळ्या मुसलमानांचा मीच नेता आहे. इराणला कोणी नेता मानत नाही, कारण इराण हा शिया देश आहे, हे बाकी सगळे सुन्नी देश आहेत. एर्दोगाननी आता सांगितलं आहे हनियाला बहुतेक की तुम्ही आता येऊन तुर्कस्तानमध्ये राहा. म्हणजे तुर्कस्तान एक तर इस्रायलपासून बऱ्यापैकी लांबसुद्धा आहे आणि तुम्ही इथे राहिलात तर कदाचित तुम्ही सुरक्षित राहू शका. एक लक्षात घ्या हं, इस्माईल हानिये काय, याया सिनवार काय, त्यांचे जे नेते आहेत ते नेहमी युद्धापासून बाजूला राहतात. गाझामध्ये कोण मरतं तर गाझामध्ये लोकल नागरिक मरतात आणि लोकल हमासचे जे दहशतवादी आहेत ते मरतात. नेते मात्र खुशीतच आहेत, ते आपले गाझापासून लांब कुठेतरी सुरक्षित अंतरावर बसलेले आहेत. परंतु यांना ही सुरक्षा आता किती दिवस मिळेल याच्याबद्दल शंका निर्माण झाली आहे. कारण जसं कतारने सांगितलं आहे आम्हाला हे नको, तसंच कदाचित काही दिवसांनी तुर्कस्तानमध्ये जरी हे गेलेत तरी तुर्की जनतासुद्धा एर्दोगानला सांगेल की हे विकतचं दुखणं आम्हाला नको. तुम्ही एक लक्षात घ्या, एक धर्म फक्त सोडला, सुन्नी धर्म, तो सुद्धा सुन्नी इस्लाम, तर इराणचं आणि त्यांचं तर काहीच साम्य नाही आहे. इराणची भाषा तुर्की आहे, इराणची भाषा फारसी आहे आणि धर्म शिया धर्म आहे. तुर्कस्तानचं काय आहे, तुर्कस्तानची भाषा तुर्की आहे परंतु धर्म मात्र सुन्नी आहे. तर यांचा काहीही खरं संबंध नाही आहे या लढाईशी. आणि संबंध नाही आहे मी का म्हणतो, कारण पॅलेस्टिनी लोकांना घ्यायला हे कोणीच तयार नाही आहेत. इजिप्त त्याही दोन पावलं पुढे गेला आहे. इजिप्तची खरं सीमा गाझाला लागलेली आहे. राफा म्हणून जे गाव आहे दक्षिण गाझापट्टीतलं, तिथे सध्या सगळे निर्वासित त्या राफामध्ये येऊन गोळा झालेत आणि Netanyahu ला आता राफामध्ये आपली नवीन लढाई सुरू करायची आहे, कारण आता ते हमासचे सगळे दहशतवादी आहेत ते राफात गोळा झालेले आहेत. राफा जर यांनी जिंकलं आणि येत्या 2-3 दिवसात कदाचित त्या लढाईला तोंड लागेल असं वाटतंय. लढाईचं तोंड फुटलं की त्याच्यानंतर मग आपण बघाल की कदाचित जास्तीत जास्त दहशतवादी लोकांच्या हमासच्या मारण्याची परिस्थिती इस्रायलच्या हातात येईल असं वाटतंय. खरं खोटं काय होईल ते भविष्यातच आहे. परंतु राफामधनं या लोकांना पळून जायला इजिप्तने नाकेबंदी केली आहे. म्हणजे तुम्ही मुसलमान, आम्ही मुसलमान, तुम्ही सुन्नी, आम्ही सुन्नी, हे सगळं मान्य आहे, पण पॅलेस्टाईनी लोकांना आमच्याकडे जागा नाही. इजिप्तने ठामपणे सांगितलं आहे इथे तुम्हाला जागा नाही. अगदी स्त्रिया मुलांनासुद्धा स्पेशल पास असल्याखेरीज ते येऊ देत नाहीत, म्हणजे जखमीचा हात अगदी ट्रीटमेंट घ्यायची आहे वगैरे. याचं कारण पॅलेस्टाईनी लोकांचं रेप्युटेशन अत्यंत वाईट आहे. ते ज्या ज्या देशात गेले त्या त्या देशात त्यांनी फक्त उत्पात मचवले, काहीही त्या देशात व्हॅल्यू ॲडिशन त्यांनी केलेली नाही आणि कायम भांडणच करत राहिले. आणि जातील तिथे त्यांच्यामागे मग इस्रायल पण येतं, इस्रायल आले की मोसाद येतं, मोसाद आले की मारामारी होते. त्यामुळे UAE, Bahrain, Kuwait, तुमचं सौदी अरेबिया यातल्या कुठल्याही देशाने, अगदी ओमाननी सुद्धा सांगितलं की आम्हाला हे पॅलेस्टिनी नको. मगाशी मी हे सांगत होतो की जसं इंग्लंडनी नको असलेली माणसं रवांडात पाठवली, तशी या पॅलेस्टिनी लोकांना आता कुठे, म्हणजे हमासची लोकं, यांना तुर्कस्तानमध्ये पाठवायचं का ओमानमध्ये पाठवायचं का कतारमध्ये पाठवायचं? कतारनी नाही सांगितलं आहे. इराणमध्ये हेच जायचे नाहीत कारण यांना इराणी भाषा येत नाही, यांचा पुन्हा सुन्नी धर्म आहे, शिया सुन्नी वाद आहेच तिथे, यांना जायला जागाच नाही आहे. हे जर नीट राहिले असते गाझापट्टीमध्ये तर यांचं आयुष्य खरोखर चांगलं चाललं होतं, पण कुठनं तरी तो दहशतवादी किडा काही त्यांच्यातला अजून जात नाही आहे, म्हणून त्यांनी 7 ऑक्टोबरचा हल्ला केला आणि आता ही अशी परिस्थिती ओढवून घेतली आहे. कुणास ठाऊक याचं पर्यवसान कशात होतं आहे, कारण आता इस्रायलची लोकं पण Netanyahuपासून थोडी नाराज आहेत की तुम्ही बंधक जे आहेत ओलीस नागरिक ते तर सोडवतच नाही आहात, युद्धाची व्याप्ती उलट वाढत चालली, आता इराण आपल्यावर हल्ला करत आहे, हुती लोकं आपल्या जहाजांवर हल्ले करतायत, सगळीकडनं आपल्यावरती हल्ले होत आहेत, तर Netanyahuला हे जमत नाही आहे की काय, अशी सुद्धा एक इस्रायलमध्ये भूमिका चाललेली आहे. त्यामुळे आतापर्यंत अस्थिरता जी होती ती काही जात नाही आहे, अस्थिरता अजूनही कायम आहे. इराण निवडी घेतल्यामुळे त्या बाजूला काय होईल याकडे सगळेजण श्वास रोखून बघतायत, कारण इराणनी नुकतंच सांगितलं आहे की आम्ही आता अणुबॉम्ब 7 दिवसात तयार करू शकतो, आम्हाला फक्त ऑर्डर मिळायचं कारण खोटी की आम्ही 7 दिवसात अणुबॉम्ब तयार करू. इराणनी जर खरंच तसा अणुबॉम्ब तयार केला तर इस्रायल इराण काही करायच्या आतच त्यांच्यावर अणुबॉम्ब टाकेल हे नक्की आहे, आणि त्यानंतर मात्र विश्वयुद्धाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. तेव्हा सगळ्यांनी सावध असलं पाहिजे. भारताने तर सुरुवातीपासून सांगितलं आहे की तुम्ही वाटाघाटीच्या टेबलावर एकत्र या, युद्ध हा मार्ग नव्हे, हमासची साथ सोडा, कारण हमास हे कुठलंही सरकार नाही आहे, ती दहशतवादी टोळी आहे, त्यांच्याशी काय वार्ता करणार, त्यांच्याशी काय निगोशिएशन करणार. त्यामुळे पॅलेस्टाईन लिबरेशन अथॉरिटी PLA जी आहे त्यांना भारत सांगते की तुम्ही येऊन आपसामध्ये काय ते ठरवा आणि या युद्धाचं सावट दूर करा. शांतता ही सगळ्या जगाला हवी आहे. तिकडे युक्रेनची भानगड अजून चालूच आहे, युक्रेनचं युद्ध अजून संपण्याची चिन्ह नाहीत. पुतीन जेव्हा शपथ घेतील मेमध्ये, कारण ते पुन्हा निवडून आलेत 5 वर्षाकरता, त्यानंतर पुतीन युक्रेनवर भयानक हल्ला चढवतील असे आत्ताच संकेत मिळत आहेत. चीन त्यांना मदत करत आहे. जग पुन्हा अस्थिरतेच्या खाईत आहे. तेव्हा आपण सगळे सावध राहूया आणि म्हणून हा व्हिडिओ मुद्दाम केला की सध्या परिस्थिती काय त्याचा एक आढावा आपल्यापुढे ठेवायचा होता. तेव्हा सावधानतेने राहा, काळजी घ्या. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे, आपल्या लाईक्स आमच्याकडे येऊ देत. बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर ते दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की लगेच आपल्याला त्या व्हिडिओची बातमी मिळेल. आपल्या कमेंट्सपैकी दोन कमेंट्स मला आज वाचून दाखवायचे आहेत. काल जो मी इंग्लंडच्या इलिगल इमिग्रंट्सवरती व्हिडिओ केला होता त्याच्यावर पांडुरंग खेडेकर म्हणतात, नेने सर, संसदेत पास झालेला कायदा, या कायद्याला सुप्रीम कोर्ट आव्हान देऊ शकते का आणि तो कायदा सुप्रीम कोर्ट रद्द करू शकते का, यावर कृपया प्रकाश टाकावा. मी असं अश्युम करतो की हा प्रश्न भारताच्या संदर्भात आहे, कारण इंग्लंडच्या संदर्भात मी सांगितलंच आहे की इंग्लंडला लिखित संसद नसल्यामुळे, लिखित घटना राज्यघटना नसल्यामुळे इंग्लंडची संसद जो कायदा पास करतं त्याला सुप्रीम कोर्टात आव्हान देता येत नाही, कारण लिखित घटनाच नाही आहे. भारतात परिस्थिती थोडी वेगळी आहे. भारतात घटना आहे, घटनेची मूलतत्व आहेत, फंडामेंटल राईट्स आहेत. त्या फंडामेंटल राईट्सना बाध येणारा जर एखादा कायदा संसदेने पास केला तर त्याच्यावरती सुप्रीम कोर्ट सरकारला जाब विचारू शकतं, सुओमोटो ॲक्शनसुद्धा घेऊ शकतं की याला सरकारने एक्सप्लेन करावं की हा तुम्ही करताय हा कायदा. म्हणजे उद्या जर नरेंद्र मोदी सरकारने सांगितलं की आम्हाला इथे फक्त हिंदूच राहतील असं काही म्हटलं तर त्याला सुप्रीम कोर्ट स्थगिती देऊ शकतं. त्यामुळे भारतात थोडंसं वेगळं आहे. अमित फडके लिहितात, नेने सर, आपण व्हिडिओमध्ये भारत इंग्लंडच्या गुलामीत 90 वर्ष होता असं म्हणालात, बहुधा आपले काहीतरी चुकते आहे, यावर नक्की 90 वर्ष कशी त्याचा खुलासा व्हावा ही विनंती. लक्षात ठेवा, मी याच्यात सांगितलं होतं की इंग्लंडच्या गुलामीत, इंग्लंडची गुलामी आणि ईस्ट इंडिया कंपनीची गुलामी याच्यात फरक आहे. 1857चं स्वातंत्र्ययुद्ध जेव्हा झालं ते ईस्ट इंडिया कंपनी आणि भारतीय स्वातंत्र्य सैनिक यांच्यामध्ये झालं. तोपर्यंत ईस्ट इंडिया कंपनीची भारताच्या काही काही भूभागावर मालकी होती. मालकी होती म्हणजे सुद्धा काय, करारानुसार मालकी होती, प्रत्यक्ष मालकी ईस्ट इंडिया कंपनीची नव्हती, ती त्या त्या संस्थानांची मालकी होती. परंतु 1857चं स्वातंत्र्ययुद्ध संपल्यानंतर इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिनी सगळा कारभार आपल्या ताब्यात घेतला. तेव्हापासून इंग्लंडचं राज्य सुरू झालं. तर 1857 ते 1947 हे इंग्लंडचं राज्य आपल्यावर होतं, त्याला अनुषंगाने मी 90 वर्ष म्हटलं होतं. तशी तर ईस्ट इंडिया कंपनी जहांगीरच्या काळातच भारतात आली होती. सर थॉमस रो हा त्यांचा राजदूत हा जहांगीरच्या दरबारात जाऊन त्यांनी त्यांच्याकडनं सनद घेतली होती, आम्हाला इथे व्यापार करायचा आहे वगैरे. परंतु ते काही ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य तेव्हा स्थापन झालं नव्हतं. ईस्ट इंडिया कंपनीने काही काही भूभागावर प्लासीची लढाई जेव्हा 1757मध्ये झाली तेव्हा बंगाल ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात गेला असं मानण्यात येतं. तर तसं पाहिलं तर तो तिथपासनं 190 वर्ष होतात. परंतु प्लासीची लढाई ते 1857चं युद्ध या काळामध्ये जी 100 वर्ष गेली त्या 100 वर्षामध्ये ईस्ट इंडिया कंपनीकडे थोडा थोडा भारत होता, इंग्लंडकडे नव्हता, म्हणून मी तसं म्हटलं. आशा आहे की हे एक्सप्लेनेशन, हे स्पष्टीकरण आपल्याला आवडलं असेल. नमस्कार आणि धन्यवाद.